पंढरपूर तालुका पोलिसांनी अवैध गुटख्याविरुद्ध केली कारवाई. एकूण 2,58,994 रुपये किमतीचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांकडून जप्त. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील पंढरपूर मुंडेवाडी रोडवरती दिनांक 15/7/2025 रोजी अवैध गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमीवरून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन पोते अवैध गुटखा व प्रतिबंधित तंबाखू, एकूण एक बुलेट गाडी, एकूण 2,58,994 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी अजय गोसावी, राहणार निपाणी, कर्नाटक, याच्यावर त्याच्यासोबत दोन इतर इसम असे एकूण तीन जणांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 567/2025, अन्न सुरक्षा व मानकी कायदा 2007चे कलम 26(2), 26(2)(2), 26(2)(4), सहवाचन कलम 27(3)(e), 30(2)(a), भारतीय न्यायसंहिता कलम 273, 274, 275 व 123 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पंढरपूर तालुका पोलीसकडून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल: प्रतिबंधित अन्नपदार्थ 223 पाकिटे, प्रत्येकी 198 रुपये किलो, एकूण किंमत 44,154. V1 सुगंधित तंबाखू 220 पाकिटे, प्रत्येकी किंमत 22, एकूण किंमत 4840, टोटल 48,994. रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट मोटरसायकल क्रमांक MH 09 GC 6764, अंदाजे किंमत 2,10,000, एकूण किंमत 2,58,994. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक विक्रम वाढणे, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, police head constable Vinayak Nalawade, Tatyasaheb Gaikwad, Swapnil Wadekar, police constable Sagar Gawali यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.